नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक 8 January 2026, सकाळची वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज आवक कालपेक्षा थोडीशी कमी, 50-60 नगांनी. तर आजचे कसे असतात बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव सांगत असतो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील कांद्यांचे बाजारभाव आपण एकाच व्हिडिओमध्ये टाकत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला व आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. आणि तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच डेलीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील लाल कांदा लिलाव सुरू झालेला आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार, त्यानंतर पिकअपमधील असणार. आणि आज बघू शकता, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचं मागचं फाळकं आणि डाव्या साईडच्या टायरवरचं फाळकं पाडण्यात आलेलं आहे. काय भाव गेले भाऊ हे? 1580. बरं, कुठला कांदा आपला? वडनेर भैरव. ओके, 1580 गेलेले. बघू पुढं. 1580 ॲव्हरेज माल आहे.
1500.
1500 का पूर्ण?
पूर्ण 1500.
बरं, तुमचं काय या साईडचं फाळकं पाडलं का तुम्हीच पाडून ठेवले होतं आधी? ओके, 1500 रुपये. गोल्टा 1500. काय भाव गेले हो?
1730.
1730. बरं, कुठला आहे माल? कुठला आहे माल? कातरणी. 1730 रुपये गेलेले. कोणते बियाण्याचा आपला?
घरगुती.
घरगुती का? बरं, किती दिवस झाले हो कापून?
कापून 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले. बरं, 1730 गेलेले आहे. बघू भावती. 1730 रुपीज. काय भाव गेले?
1700 रुपये.
17. कुठला कांदा आपला?
कातरणीचा कांदा आहे.
कातरणी का? कोणतं बियाणं हो?
डबल पत्ती.
डबल पत्ती. 1695, पाच कमी 1700ला. ओके, ड्राय माल आहे. किती दिवस झालेले कापून माल आपला?
कापून भरपूर दिवस झाले.
भरपूर दिवस झाले. बरं, ड्राय माल आहे. कशी परिस्थिती यावेळेस कांद्याची तुमच्याकडे?
परिस्थिती नाही, आवरेज पण कमी, सगळंच कमी.
हा ना, भावही कमी.
भाव कमी.
बरं, काल होते का नाही?
नाही, काल नव्हतं.
बरं बरं, 1695. बघू पुढं. किती गेले हो काका?
1551.
1551. कुठला कांदा आपला? खेडगाव. बरं, 1551. बियाणं माहिती आहे?
बेन या सांगा.
आंबारचं. बरं, 1591.
51.
51 का? बरं, 1551. ओके. काका हे? 1300. बरं, 1300 रुपीज. दुसरी लाईन आहे मित्रांनो आणि दुसऱ्या लाईनला बघू शकता की पाठीमागचं फाळकं आणि उजव्या साईडच्या टायरवरचं आता फाळकं पाडण्यात आलेलं आहे. पहिल्या लाईनला डाव्या साईडचं फाळकं होतं टायरवरचं, आता उजव्या साईडचं टायरवरचं आहे. काय भाव गेले हे?
1552.
1552. बरं, 1552 rupees per quintal. Dry माल आहे. कुठला कांदा काका आपला? बुत्यानं. बरं, ओके, बघू पुढं.
काय राहिले?
1435.
1435. कुठला कांदा आपला?
शेंदवड.
शिंदवड. बर, ओके. काय भाव गेले हे?
हे गेले 1400, 1540.
1540 का? काल किती गेले होते?
काल हे 1380.
1380. आज 1540 गेले.
हा जरा थोडस बरं आहे.
बरं बरं ओके. 1540 गेले मित्रांनो आता.
मानून घ्यावं लागत.
हो, हे 1385. बर, ओके. 1385 ॲव्हरेज माल आहे. किती गेलेली आहे आपली?
952.
952. बरं, ओके. गेले? 1502. दाखव पावती. 1502. आसरखेडे, आसरखेडे, आसरखेड्याचे. काय आवाज केला मग आज? 1600 रुपये. बर, 1600 रुपये गेलेले. कुठला कांदा? केलदरीचा. बर, काल किती गेले होते हो?
काल 15.5.
15.5. आज 1600. बर, ओके. पावती दाखवा. 1600 रुपये. देऊ ये. का हो? किती गेले?
1700.
1700. कुठला कांदा आपला?
गणूर.
गणोरचा का? बर, 1700 रुपये. कोणतं बियाणं होतं हे? चायना. किती दिवस झाले का आपण?
8 एक दिवस.
8 एक दिवस ना? बरं बरं, चालेल. 1700 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. काय गेलेले आपले?
1480.
1480. कुठला माल हो? कुठले आपण?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा का? बर, 1480 रुपये गेले. 1300 रुपये. बर, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1300 रुपये गेलेला आहे. 1530. बर, कुठला आहे माल दादा? मिरची पालखेड. बर, 1530 रुपये. ओके. काका हे 1461. बर, कुठला माल? पाथर शेंबे. ओके, 1461 गेले आपले कांदे. का हो? 1451 का? बरं, कुठला आहे माल?
पालखी मिरची.
पालखेड मिरची. ओके. हो गेलो.
1870.
1870. बरं, कुठला आहे माल? मतेवाडी का? बरं, 1870 रुपये. काल होते का?
काल होतं.
किती गेले होते?
काल 1700 झाला.
ओके, 1700. आज 1870 गेलेलं आहे. ड्राय माल आहे. किती दिवस झाले हो का आपण?
कापून त्याला 8 दिवस झाले.
8 दिवस ना? Okay okay. 1870. आपले?
1635.
1635 का? बरं.
भाऊला देऊन टाकले आज वाढवा. भाऊ नाराज व्हायची.
बर, 1635 गेले. 1711. बर, 1711 rupees per quintal. 1711 रुपये. कुठला कांदा? गणूर का? बर, शिंदे. 1711 रुपये गेले होय. 1101. बरं, डॅमेज माल, रिजेक्शन. 1101 रुपये. बरं, पावसामुळे नुकसान झाले की. कुठला आहे मित्र? तांगडीचा. बरं, ओके. का काही 1401. बरं, 1401 रुपये. बघू भाऊ ते.
1401 रुपये. गोल्टी 1251. बर, चालेल. ही गोल्टी 1280. सुपर गोल्टी, एकदम ड्राय माल आहे. 1280. कुठले? मतेवाडी. ओके, 1280. पिकअप मध्ये लाल कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले काका हे? 1855. कुठला कांदा आपला? कातरणीचा कांदा आहे. सुपर क्वालिटी, ड्राय माल एकदम. 50, 55, 60 mm साईज, डबल पत्ती कांदा. बियाणं कोणतं याचं?
गोदावरी 108.
गोदावरी 108. बर, गोदावरी 108 बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी एकदम. पूर्ण गाडीमध्ये एक सारखी साईज आहे. किती गेले म्हटले?
1855.
1855. बर, ओके. 1855, 1855 rupees.
2000.
2000. कुठला माल? कुठले?
कातरणी.
कातरणी का? बियाणं?
नारळी.
नारळी का? बर, 2000 रुपये. सुपर क्वालिटी आहे पूर्ण गाडीमध्ये. किती दिवस झालेले कापून कांदा?
8 दिवस झाले.
8 दिवस का? बरं, ड्राय माल आहे, डबल पत्ती.
1890.
1890. कातरणीचा माल आहे मित्रांनो, 1890. आज नाराज झाले कातरणीकर.
2000 पुढे जायला पाहिजे.
बरोबर आहे. मालाला क्वालिटी तुमच्या. बरोबर. सर्व ड्राय माल आहे पूर्ण. कातरणीच्या जेवढे शेतकऱ्यांच्या गाड्या आहे, सर्व ड्राय माल, साईज वगैरे सर्व चांगले राहते. काल काय भाव गेले होते?
2000.
2000. आज म्हणजे
2000च्या आत कांदा नाही परवडत.
हा ना, 2000च्या आत असा कांदा तरी नाही परवडत. बरोबर आहे ना? एवढी क्वालिटी करण्यासाठी तेवढी मेहनत घ्यावं लागते. काय भाव गेला हा?
1932.
हा 1932. बर, 1932 रुपये गेलेला आहे. कातरणीचाच माल आहे. 1932 पावती आपल्याकडे. कालपेक्षा मार्केट 200-300 ना डाऊनच आहे बाबा आज.
200 रुपयांनी.
200 ना डाऊनच आहे आज.
काल सुपर माल 2100 जात होता.
हा ना.
आज 1900 ते 2000.
बरोबर.
2000 तर नाहीच आहे.
नाहीच आहे. 1900, 1950. ओके, ठीक. किती गेले ॲव्हरेज आहे? किती गेले?
1360.
1360 का? कुठले?
कातरणी.
कातरणी. ओके, 1360 जाईल ॲव्हरेज माल आहे. नाराज केली कातरणीकर. काय गेले हो काका आज?
काय लय कमी गेले आज.
किती?
1850 रुपये.
अरे, 1850च गेलेले मित्रांनो.
झाला आज माल 8.5 झाला.
हाच 2100 गेला होता ना काल?
काल हाच 21 झाला.
बरोबर आहे. 2100 कमी केले बरं का आज. किती गेले आपले?
1540.
1540. बरं, कुठला कांदा का का?
1540.
कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणीचाच. ओके, 1540. आपलं कोणतं बियाणं आहे?
ये नारळीच.
नारळीच आहे का? ओके, 1540 रुपये. किती गेले?
1801.
1801. बरं, 1801 रुपये. कुठला कांदा?
साळसाने.
सळसाने. ओके, सळसाण्याचा कांदा आहे, 1801 गेलेला आहे. 1801 rupees. कोणता बियाण्याचा आपला माल?
घरगुती बियाणं.
घरगुती आहे ना? ओके. कशी परिस्थिती तुमच्या इकडे यावर्षी लाल कांदा? ॲव्हरेज वगैरे काही?
बिघ्यात फक्त एक गाडी.
एक गाडी. बरं, वाईट परिस्थिती. त्यात आज भाव कमी.
आज ते भाव लय कमी झाला.
हा ना.
भाऊ, किती गेले आपले?
1560.
1560. बरं, ॲव्हरेज क्वालिटी माल आहे मित्रांनो, 1560, मिक्स साईज आहे. कुठला कांदा आपला?
दरसवाडी.
दरसवाडी, ओके. काय भाव गेले माऊली आपले?
1791.
1791. कुठला कांदा हो?
दरसवाडी.
दरसवाडी, 1791. काल होते का?
हा मग.
काल किती गेले होते?
1750.
1750. बरं, ओके. परवडत का एवढ्या भावात?
काय इलाज नाही त्याला, काय काम, लय पावडर मारेल पण आता.
<laughs> बरोबर आहे, कष्ट तर करावंच लागते, पण मग 1791च गेलेले.
पावडरी मारू मारू कंबर गेलं त्याच, कंबर गेलं.
<laughs> चालायचं. 1791 रुपये गेलेले मित्रांनो कांदे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. किती दिवस झालेले का आपण कांदा आपला?
8-9 दिवस झाले.
आणि काढून?
काढून 15 दिवस.
हो ना, बरं. पाती खाली झाकून ठेवता का?
हो.
त्याने कलरला फायदा होतो का?
मग कलर आला ना पाच.
हा ना, ओके. 1791 गेलेले मित्रांनो. आपले किती गेले दादा?
1600.
1601 रुपये. बरं, 1601 rupees. कुठला कांदा दादा आपला? दरसवाडी का? बरं. आपलं बियाणं कोणतं हो माऊली?
राईच राईच.
राईचं आहे का?
हा, राई रेड प्लस.
बरं, राई रेड प्लस. ओके. राई बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. हो. हा, 1500. कुठले कांदे आपले? सोग्रसचे कांदे, 1500 रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे, 1500 रुपये. पावसाने प्रॉब्लेम आला का चट्टी ते? हा, पावसामुळे. बरं, ओके. तो ये
1580.
1580. कुठला कांदा आपला?
शेलू.
शेलूचा आहे का? बरं, कोणतं बियाणं होतं? घरचं आहे. 1580 गेलेले मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी माल आहे, 40-45 mm ची साईज आहे, 1580 रुपये. काका, आपले किती गेले होय? काय भाव गेले? 1400 रुपये. बरं, मिक्स साईज आहे मित्रांनो, 1400 रुपये. 30, 35, 40 mm साईज आहे. 1400 ना? ओके. 1425. बरं, कुठला आहे माल दादा?
चांगली.
तांगडीचे. बर, ओके. मित्रांनो, 1300 रुपये. कुठले हो? चांदवडचे. बरं, 1300 रुपये ॲव्हरेज क्वालिटी. काय भाव गेले माऊली?
1560.
1560. बरं, ड्राय माल आहे. किती दिवस झालेले कापून?
5-7 दिवस झाले ना. कमीच गेले बा, मागच्या आठवड्यात 1900 गेले ते.
5-6 दिवस. येस का?
हा ना, हेच कांदी होती, 1900 गेले, आज कमी गेले.
हां हां, बरोबर. कालपासून थोडं मार्केट डाऊनच झालेलं आहे. किती गेले हो? 1300 रुपये. बरं, कुठला आहे माल? साक्री. बर माऊली?
गेले ना 1551.
1551. बर, 1551 rupees per quintal. कुठला कांदा?
कमीच गेले हो थोडे. आडगावचे.
हाडगाव. कमी गेले
कमी गेले ना.
अपेक्षा.
आमची 1700ची अपेक्षा होती पण कमी गेली.
हा ना, बरोबर आहे. कालपेक्षा थोडं डाऊनच झालं आज पण. हा, कालही डाऊन, आजही परत डाऊन झालं.
हा, आज परत डाऊन झालं.
बरोबर.
दररोज मार्केट दिवसेंदिवस डाऊन होत आहे.
<laughs> 1500.